आवाज येतोय माझा? हॅलो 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 हॅलो, आवाज येत असेल तर कोणीतरी कमेंट करून सांगा येस म्हणून. जे जॉईन आहेत त्यांनी कृपया आवाज येत असेल तर येस म्हणून सांगा. हॅलो, ओके, आवाज तरी येतोय तुम्हाला. तर जे जॉईन झाले त्यांना विनंती आहे की तुमचे मित्र अनेक ग्रुपमध्ये आहेत, वेगवेगळ्या ग्रुपमध्ये आहेत, त्यांच्या मनातही अनेक प्रश्न आहेत, शंका आहेत. जे सिलेक्ट झालेत त्यांच्या मनातही असतील, जे सिलेक्ट नाही झाले त्यांच्याही मनात असतील, अनेकांचे प्रश्न काही असतील, जे फोन करून मला विचारतायत, मेसेज करतायत, व्हॉट्सअप करतायत, टेलिग्राम करतायत. तर त्यासाठी मी हा आता लाईव्ह आलेलो आहे. पुन्हा रात्री मला माहिती आहे रात्रीच्या वेळेत हे सोयीस्कर असतं लाईव्ह येणं, मात्र काही कामानिमित्त ते राहून जातं. त्यामुळं मी आता वेळ आहे तोपर्यंत ऑफिसला जायच्या अगोदर हे लाईव्ह मी करतोय. तर विनंती आहे की तुमच्या वेगवेगळ्या ग्रुपमध्ये तुमच्या मित्रापर्यंत हा लिंक शेअर करा, जेणेकरून लवकर जॉईन होतील आणि आपल्याला प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरं जी आहे ती देता येतील. सुरुवातीला मी माहिती माझ्याकडं कशा पद्धतीने एकूणच काय असेल पुढची प्रक्रिया, पुढची दिशा काय असेल हे सांगणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलची लिंक जी आहे, लाईव्हची लिंक जी आहे ती शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत, तुमचे जे D.Ed. B.Ed. अभियोग्यता धारक आहेत त्यांच्यापर्यंत करा. अनेक प्रश्न त्यांनाही असणार आहेत, तर विनंती आहे की त्यांनी लिंक लवकरात लवकर त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये मित्रांपर्यंत शेअर करा. सेकंड फेज कधी लागेल, पात्र अपात्र गैरहजर जागा ज्या आहेत त्या कधी लागतील, त्यानंतर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड कधी लागेल, त्यानंतर ज्या विदाऊट संस्थांचा राऊंड आहे अजून एक तो कधी लागेल, अनेक गोष्टी आहेत. 10% अपात्र, 10% कपातच्या जागा राऊंड कधी लागेल, सेकंड फेज जो आहे ती कधी लागेल, या सगळ्या प्रश्नांवर आपल्याला आता या ठिकाणी चर्चा करायची आहे. तोपर्यंत सगळं सगळं सांगतोय मी, उर्दू मीडियम असेल, इतर मीडियम काही असतील तर त्या संदर्भात मी बोलेन. तर फार कमी लोक जॉईन झालेत, कारण आपण अपेक्षा इतक्या कमी लोकांची करत नाही. सगळं मी 2017चं सुद्धा सांगतोय. आता जे काही 30भर लोक जॉईन आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी लिंक शेअर करा वेगवेगळ्या ठिकाणी ग्रुपमध्ये. थोडे लोक जॉईन झाल्यानंतर आपण लगेच सुरू करूयात. एक 5 मिनिटं वाट पाहूयात आणि सुरू करूयात.
2017च्या भरतीचं सुद्धा अपडेट देतो. म्हणजे काय अपडेट म्हणजे नेमकी काय स्थिती आहे सध्या ते सुद्धा मी सांगतोय. येस, बोलेन मी. सेकंड फेज, सगळं सेकंड फेज, आत्ता जे काय उर्वरित टप्पा आहेत ते टप्पे कधी होणार सगळ्यावर बोलेन आपण. लिंक शेअर करताय ना? तर मी तुम्ही लिंक शेअर करताय म्हणून वाट पाहत राहीन. फॉर्मॅलिटी म्हणून दाखवावं लागेल, सांगेन मी. ठीक आहे, चला एक थोडे लोक जॉईन झालेत, आपण सुरू करूयात. नमस्कार, मी Javed Tamboli, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खरं तर आपल्याला माहिती आहे 11,000ची यादी लागल्यानंतर आपण कन्व्हर्टेड राऊंडचा प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रथमतः कन्व्हर्टेड राऊंडसाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले आणि विशेष करून जे विलास नाईक सर आणि त्यांच्या टीमनं जे काम केले कन्व्हर्टेड राऊंडसाठी, त्यांचं आभार आहेत. कारण तो राऊंड जो आहे म्हणजे आचारसंहिता असताना वगैरे या सगळ्या पाठपुरावा त्यांनी केला. दुसऱ्या बाजूला प्रशासनानं त्या पाठपुराव्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी कन्व्हर्टेड राऊंडची यादी जी आहे ती आचारसंहिता असतानाही त्या ठिकाणी निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन लावलेली आहे. ज्यांचं ज्यांचं या यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि त्यांना ज्या शाळेमध्ये ते जाणार आहेत त्या ठिकाणी त्या शाळेचा कायापालट करण्यासाठी, त्या शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी, विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवण्यासाठी सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांचं, ज्या अभियोग्यता धारकांचं, ज्या उमेदवारांचं झालेलं नाही, काही एक दोन मार्कांनी त्यांचं राहिलेलं आहे, धाकधूक आजही त्यांच्या मनामध्ये आहे, तर त्या सर्वांना मी सांगणार आहे की काळजी करू नका, निश्चिंत राहा. निश्चितच जे पुढचे टप्पे होणार आहेत, पुढचे राऊंड जे होणार आहेत त्यामध्ये तुमचं 100% काम जे आहे ते होणार आहे. ज्यांचं अगदी कमी 1-2 मार्क्समध्ये राहिलेलं आहे, काही जणांचं कट ऑफ मागच्या भरतीमध्ये म्हणजे मागच्या यादीमध्ये सुद्धा तेवढंच होतं आणि आत्ताच्या यादीमध्ये सुद्धा तेवढाच कट ऑफ राहिलेला आहे, तरी सुद्धा लागलेला नाही, तर त्यांना मी 100% शुअरिटी देईन की त्यांचं याच्यामध्ये काम होईल. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की आता पुढची दिशा काय असेल.
म्हणजे पुढील प्रक्रिया काय असेल तर तुम्हाला मी सांगतो की आचारसंहिता संपल्यानंतर आता विथ इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड आहे तो इंटरव्ह्यूचा राऊंड जो आहे तो लागणार आहे. सोबतच <clears throat> संस्थांचा जो विदाऊट इंटरव्ह्यूचा राऊंड आहे, म्हणजे काही संस्था होत्या ज्या संस्थांनी विदाऊट इंटरव्ह्यूचा ऑप्शन निवडलेला होता, सर्वांना प्रेफरन्सेस आले होते, तुम्हाला माहिती आहे. त्यामध्ये रयत शिक्षण संस्था आहेत, काही वर्ध्याच्या संस्था आहेत वेगवेगळ्या, अशा ज्यांनी विदाऊट ऑप्शन निवडला होता. मात्र आचारसंहिता असल्यामुळं <clears throat> आणि निवडणूक आयोगाने फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या भरतीसाठी परवानगी दिलेली होती, स्थानिक स्वराज्य संस्थांची कन्व्हर्टेड यादी लावण्यासाठी परवानगी दिलेली होती, खाजगी शैक्षणिक संस्थांची परवानगी दिलेली नव्हती. त्यामुळे त्या ज्या संस्थांनी विदाऊट इंटरव्ह्यूचा जरी ऑप्शन निवडला असला तरी त्या याद्या लागलेल्या नाहीत. तर त्या ज्या ज्या उमेदवारांना ते ऑप्शन प्रेफरन्सेस आले होते त्या उमेदवारांना तुम्ही जर पवित्र पोर्टलवर जाऊन तुम्ही जर तुमचा स्टेटस चेक केला आणि जर व्ह्यू तुमचे प्रेफरन्सेस तुम्ही जर बघितला तर त्या प्रेफरन्सेसमध्ये जर तुम्हाला रेड पट्टी आली तर त्या संस्थांवर तुम्हाला रेड पट्टी आहेत बघा. रयत शिक्षण संस्था रेड पट्टी आहे, वर्धा शिक्षण संस्थेची रेड पट्टी, अशा संस्था रेड पट्टी आहेत. याचा अर्थ असा आहे की त्या संस्थांची यादी अद्याप लागली नाही, त्याचं मेरिट लिस्ट अद्याप लागलेली नाही आणि ती लागणार आहे, त्याचा तो अर्थ आहे. मग मेरिटनुसार ती पुन्हा लिस्ट लागेल त्या त्या रिक्त जागानुसार. आणि म्हणजे जुलैमध्ये या दोन लिस्ट ज्या आहेत विथ इंटरव्ह्यूच्या आणि विदाऊट संस्था इंटरव्ह्यूचा राऊंड जो आहे तो लागणार आहे. दुसरा राहिला मुद्दा उर्दू मीडियम कन्व्हर्टेड राऊंडचा, तर तो सुद्धा त्याची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचं नेमकं काय सध्या अपडेट आहे, कुठपर्यंत आहे ते सुद्धा मी आजच अपडेट घेईन. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की 10% ज्या कपात झालेल्या जागा आहेत, अनेक जण प्रश्न सुद्धा विचारतायत की त्या कधी येणार, त्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहे. कालचं बुलेटिन जर तुम्ही बघितलं तर त्या बुलेटिनमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की त्यासाठी प्रस्ताव जे आहेत त्या त्या जिल्हा परिषदेकडून अहवाल जे आहेत ते मागवलेले आहेत. अहवाल येताच यथोचित निर्णय त्या संदर्भात घेण्यात येईल. मात्र तिसरी टेट होईपर्यंत जेवढ्या जागा पवित्र पोर्टलवर जेवढ्या जागा जाहिराती येत आहेत त्या याच सेकंड टेटवरच भरल्या जाणार आहेत, लक्षात ठेवा. मग त्याच्यामध्ये 10% कपात असेल, त्यानंतर अपात्र गैरहजर असेल, हा सगळ्या ज्या आहेत जागा त्याचप्रमाणे माजी सैनिकच्या सुद्धा काही 464 जागा ज्या आहेत त्या कपात केलेल्या त्या सुद्धा ठेवलेल्या आहेत. मात्र त्या होतील, काय अडचण येणार नाही. मात्र पुढचा जो सेकंड टप्पा आहे तो या स्टेटवर होईल की पुढच्या टेटवर होईल हे मात्र अद्याप स्पष्ट नाहीये. त्या संदर्भात प्रशासनानं सुद्धा काही सांगितलेलं नाहीये. मात्र तिसऱ्या टेटच्या अगोदर जेवढ्या काही जाहिराती पवित्र पोर्टलवर आहेत, 10% कपात असतील, पात्र गैरहजर असतील, या सगळ्या जाहिराती या सेकंड टेटवर होणार आहेत. त्यामुळे तुम्ही ज्यांचं 1 2 3 4 5 मार्कांनी राहिलेलं आहे ते निश्चिंत राहा. विथ इंटरव्ह्यूचा सुद्धा राऊंड लागेल, त्यांचं सुद्धा मेरिट खाली येईल, कारण आता तुमच्या असलेले स्पर्धक जे आहेत ते बाजूला गेलेले आहेत. त्यामुळं म्हणजे बाजूला म्हणजे त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्यामुळं ते सुद्धा मेरिट जे आहे ते निश्चितच विथ इंटरव्ह्यूचा खाली येणार आहे. उर्दू मीडियम बद्दल मी आत्ताच जस्ट सांगितलेलं आहे. रेड पट्टी ज्यांना ज्यांना आलेली आहे त्यांनी निश्चिंत राहायला काय हरकत नाही. निश्चिंत म्हणजे त्यांचा राऊंड अजून एक विदाऊटचा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. ज्यांचं समान मार्क्स आहेत मात्र झालं नाही त्यांच्यामध्ये एज क्रायटेरिया लावलेला आहे. ते सर्वांना तुम्हाला माहिती आहे की ज्याचं वय जास्त असतं त्याला प्रथम प्राधान्य दिलं जातं, त्यामुळं तो कॅन्डिडेट जो आहे तो त्या ठिकाणी लागतोय. कोल्हापूर जिल्ह्याचं समुपदेशन काल झालेलं आहे. जी पहिली यादीचं समुपदेशन बाकी होतं, कोल्हापूर जिल्ह्याचं समुपदेशन काल झालेलं आहे. अनेकांना वेगवेगळ्या शाळा मिळालेल्या आहेत. जे कन्व्हर्टेड राऊंडचे जे समुपदेशन आहे, समुपदेशन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन DV जे आहे, गोंदिया जिल्हा परिषदेचं DV 4 तारखेला आहे आणि सांगली जिल्हा परिषदेचं सुद्धा 3 तारखेला त्या ठिकाणी आलेलं आहे. हो, ती 10% कपात रिक्त अपात्र गैरहजर यादी लागणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करू नका. किती जागा येतील ते सांगता येणार नाही, पण जागा 100% 10% कपातमध्ये STच्या जागा जास्त असतील, जास्त असतील ST. हो, STच्या जागा जास्त असतील. असतील सांगितलं ना मी, बोललो बोललो पण जागा आल्या नाही त्यावर बोला. आत्ता 10% कपातमध्ये जागा असतील. 106 ओपन TET आशा ठेवावी का? ठेवा निश्चितच. मी आशा ठेवण्यासाठीच तर फोन केलाय, निश्चितच ठेवा, काय अडचण नाही. यायला हवे, येणार. चला, अजून काही प्रश्न असतील विचारा. होणार होणार. मॅथ्स सायन्स 99 मार्क्स होणार. पाहायला हवं, शारीरिक शिक्षण विचारून पाहायला घ्यायला हवं. शारीरिक शिक्षण संदर्भात नेमकं काय केलेलं आहे. विथ इंटरव्ह्यूच्या जागा जेवढ्या आहेत तेवढ्याच ना, काहीतरी 4-4.5 हजारच्या आसपास काहीतरी विथ इंटरव्ह्यूच्या जागा आहेत ना पवित्र पोर्टलवर. जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात आचारसंहिता संपल्याबरोबर विथ इंटरव्ह्यूची यादी पूजा पाटीलजी पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात. फरजाना तांबोळी म्हणतात OBC महिला टेट 86 सब्जेक्ट इंग्लिश 9 ते 12 एनी चान्स? 9 ते 12, अच्छा, इंग्लिश सब्जेक्ट जागा शक्यतो कमी आहेत. होप्स ठेवा.
बोललो ना मी, लाल कलरमध्ये ज्यांचे प्राधान्यक्रम आलेले आहेत त्याबाबत बोललो ना मी एकनाथ चव्हाणजी. लाल कलरचा काय विषय आहे? लाल कलर म्हणजे तुमच्या त्या संस्था आहेत आणि संस्था कुठल्या आहेत? विदाऊट इंटरव्ह्यूच्या, म्हणजे ज्या संस्थांनी मुलाखती विना हा ऑप्शन निवडला होता आणि त्यांनी त्या पवित्र पोर्टलवर जागा अपलोड केल्या होत्या, त्या प्राधान्य क्रमामध्ये तुम्हाला त्या संस्था आल्या आहेत आणि तुम्ही ते प्राधान्यक्रम लॉक केलेले आहेत. राहिला मुद्दा त्या संस्थेतले सुद्धा काही समांतर आरक्षणाच्या जागा होत्या, त्या सुद्धा कन्वर्ट झालेल्या आहेत. मात्र यादी त्याची लागलेली नाही, निवडणूक आयोगाने त्याची परवानगी दिली नव्हती आणि त्याच्यामुळे ती यादी लावणं बाकी आहे, ती यादी लागणार आहे, म्हणून तो रेड आहे. सगळ्यांच्या लक्षात आलं का? रेड पट्टी का आहे? ती यादी अजून लागणं बाकी आहे. तुमचे प्राधान्यक्रम आहे असे, आता तुम्ही ज्या दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार आणि तुमच्या मेरिटनुसार त्या ठिकाणी तुमचं ते या ठिकाणी काम होणार आहे, लक्षात घ्या. तो त्या लाल पट्टीचा अर्थ आहे. कसं करतील माहित नाही गैरहजर अपात्र, पण मला वाटतंय वेगळा राऊंड असेल, म्हणजे 17ला ज्या पद्धतीनं राऊंड झाला त्या पद्धतीनं होईल तो. SC Marathi medium cut off पाहायला होते वेगवेगळ्या, आता 6 ते 8चं काय आहे, 1 ते 5चं आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आहे ना, ते पाहायला पाहिजे किती आहे कसे आहे. विथ इंटरव्ह्यूचा राऊंड बोललो ना मी आता, जुलैच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागू शकतो. असतील ना इंग्लिश सब्जेक्टच्या जागा असतील, कारण या फेजला इंग्लिशच्या सब्जेक्टला जागाच नव्हत्या. मुलाखतीला जावं लागेल तुम्हाला, सिलेक्शन वगैरे नंतरचा भाग आहे, पण मुलाखतीला जावं लागेल. वीजची यादी अनिल गायकवाडजी बोललो ना मी किती वेळा, पहिला किंवा दुसरा आठवडा जुलैचा. सेकंड फेज कोणता आणि कधी, आता ही सगळी फर्स्ट फेजची पूर्ण प्रक्रिया होऊ दे, ती फर्स्ट फेजची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मग सेकंड फेज होईल. 2017 भरतीच्या प्रक्रियेचं सुद्धा काम सुरू आहे, ते सुद्धा परवानगी जी आहे त्याची मागवण्यात आलेली आहे, ती मिळाल्यानंतर ते होईल. फौरन नहीं मिलेगा ना, फौरन नहीं मिलेगा. ट्रांसफर जो है अभी फौरन नहीं है, आप अभी तो ज्वाइन तो कीजिए, आपका जो शिक्षण सेवक है वो तो पूरा करना पड़ेगा.
होणार ना तुमचं टेट 107 कल्याणीजी, होणार तुमचं काम. हे बघा, ज्या वेळेला निवड यादी लागली कन्व्हर्टेड राऊंडची, त्याच्या अर्ध्या तास आधी, लागायच्या अर्ध्या तास आधी मी लाईव्ह आलो होतो आणि सांगितलं होतं की आज कोणत्याही परिस्थितीत कन्व्हर्टेड राऊंडची यादी लागणार आहे. आणि ज्या ज्या लोकांनी मला प्रश्न विचारले, एवढे मार्क्स आहेत, होणार का, कशा पद्धतीने होईल, कुठं होईल, असं अनेकांना मी उत्तरं दिलीत की होणार आणि त्या पद्धतीनं त्यांचं काम त्या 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 ठिकाणी झालेलं आहे. अनेकांचे मेसेजेस आले, फोन आले, झालेलं आहे म्हणून. OBC 92 math science आणि होप, मॅथ सायन्स ठेवा ना होप 100%. 90 मार्क्स प्रोजेक्ट अफेक्टेड नामदेवजी, ठेवायला काय हरकत नाही. Score 117 paper pass. NTCच्या जागा 10% कपातमध्ये 100% असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला तिथं संधी मिळणार 10% कपातमध्ये आहे. कारण 100 OBC आत्ताचा जो काही राऊंड कट ऑफ आहे 1 ते 5चा OBCचा, तो 112 आहे. त्यामुळे 111 पुढच्या राऊंडमध्ये 111 वाल्याला 100% काम त्यांचं होणार आहे, काही अडचण नाही. तुम्हाला मुलाखतीला जावं लागेल. कोण आहे त्या? विशाल पवारजी, तुम्हाला मुलाखतीला जावं लागेल तिथं, मग ते पुढचं ते सिलेक्शन वगैरे तो भाग नंतरचा आहे. मुलाखतीला जावं लागेल. कारण काय होतं की तुम्ही तिथं पात्र झालाय असं त्या तुमचं तिथं झालेलं आहे असं नोंद होते ना, मग तुम्ही गेला नाही तर त्या ठिकाणी प्रक्रियेत राहत नाही, तुम्हाला जावंच लागेल. ठेवा होप ठेवा. 163 मार्कचा कॅन्डिडेट जनरल मेरिटमध्ये न घेता, थांबा एक मिनिट, दिनेश हाल 55-60चा तो नियम लागू केला असेल त्याला, तो कदाचित TET जो आहे तो कास्टमधून पास आउट असेल आणि म्हणून कदाचित तो नियम लावला असेल. विथ इंटरव्ह्यू लागेल आता. माजी सैनिक कन्व्हर्टेड राऊंड झाला ना आता, आता विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागेल आणि विदाऊट संस्थेचा राऊंड. 87 कास्ट ST ठेवा पंकज गावितजी. चला, हे काय म्हणताय सर, एकदा निवड झाली झेडपीला तर या प्रक्रियेतून बाहेर पडते का किंवा पुन्हा काही चान्स आहे का? मी बोललो ना त्याच्यावर की आता एकदा निवड तुमची झाली की तुमची पुढच्या वरच्या वर्गासाठी तुम्हाला जायचं असेल तर दुसरा टप्पा ज्यावेळेला येईल त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्ही अर्ज करायचा, अर्ज केल्यानंतर तुमचा विचार होतो. आता लगेच तुमचा विचार होणार नाही.
सोशल सायन्सच्या जागा फार येणार नाही, कमी येतील. हो, जाऊ शकता विशालजी. हो हो. विथ इंटरव्ह्यूचा राऊंड यानंतर होईल माधुरीजी, आणि सोबतच विदाऊट इंटरव्ह्यूचा राऊंड, विदाऊट इंटरव्ह्यू संस्थाचा राऊंड. उर्दू ओपन कन्व्हर्टेड राऊंड बद्दल संदर्भात मी अपडेट घेतो आणि तुम्हाला सांगतो. होणार सचिनजी, 114 मार्क्स होणार. ते दिनेशजी काय नेमका विषय आहे तो पाहतो मी, अपडेट घेतो त्या संदर्भात. आता ते संस्था घेणार का नाही घेणार आता मी ह्या लाईव्ह मध्ये तुम्हाला सांगू शकत नाही. पण हा विथ इंटरव्ह्यूचं प्रमाण 1:10 आहे, 1:10 प्रमाण आहे. 1:10 प्रमाणे विथ इंटरव्ह्यू संस्था भरती करणार आहेत, 1:10 प्रमाणे. हा राऊंड पूर्ण होऊ दे की मग 10% नंतर. साधन व्यक्ती संदर्भात सुद्धा प्रयत्न प्रशासन काम करते. कालचं बुलेटिन जर तुम्ही पाहिला त्यामध्ये साधन व्यक्ती संदर्भात सुद्धा प्रक्रिया सुरू आहे, साधन व्यक्ती संदर्भात सुद्धा. ठीक आहे, ठीक आहे. मला वाटतंय थांबूयात. काही प्रश्न असतील तर मी सांगितलंय, अनेकांना मी विनंती करतोय, मी अनेक ठिकाणी पत्रकार परिषदांमध्ये वगैरे असतोय. विनंती आहे की मी तुम्हाला जो नंबर दिलाय, शेअर केलाय, त्याचा अर्थ असा नाही की त्या नंबरला कॉल करा. आणि तो नंबर कॉल केल्यानंतर माझी सगळी अडचणी होती, नेट ऑफ होतं, काही वेळेला बाईट करत असतो, काही वेळेला मुलाखती घेत असतो. तर विनंती आहे, मी जो नंबर शेअर केला तुम्हाला 107 स्वातीजी ठेवा होप्स 9552046547 हा जो नंबर आहे त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा असं मी तुम्हाला बोललेलो आहे. तर विनंती आहे व्हॉट्सअप करा, तुमच्या प्रश्नांना समाधानकारक देण्याचा प्रयत्न नक्कीच माझ्याकडून होईल. ठीक आहे. काही जणांची उत्तर या ठिकाणी राहिली असतील कमेंट्स वर वर गेल्यानंतर, तर NTC ला जागा 10% कपातमध्ये येतील 100%, काळजी करू नका. ओके. कोणी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा.
आफियाजी, ते पाहूयात की क्वालिफिकेशन नेमकं साधन व्यक्तीसाठी काय त्यांनी जे दिलेलं होतं, मात्र त्याच्यामध्ये BA MA सुद्धा ऍड करा अशा पद्धतीची मागणी केली होती ना, BA MA English, तर ते केलंय का नाही केलं, कशा पद्धतीने त्याचा अहवाल दिला, त्यांनी समिती गठीत केलेली होती, त्या समितीने कशा पद्धतीने अहवाल दिला ते पाहायला पाहिजे. ते अमोल येडगे त्याचे अध्यक्ष होते, त्यांची बदली झाली, आता राहुल रेखावर जे आहेत त्यांनी काय त्या ठिकाणी काय काय केले ते पाहायला हवं, ते अपडेट घ्यायला हवं. मग पाहूयात आपण. ठीक आहे, नक्कीच. Thank you. थांबूयात.